आपके फेस्टिव सीजन को और स्पेशल बनाने हम लाए हैं धमाकेदार डील्स महालक्ष्मी सेल्स शिवाजी चौक, जहां आपको मिलेंगे laptops and gadgets, refrigerators, single door and double door, washing machines, semi and fully automatic, batteries and inverters, water purifiers, atta chakki, air conditioners, air coolers, LED televisions, deep freezers, VG coolers and rates सारे ऑनलाइन से भी सस्ते. Check prices with us before buying online. Mahalakshmi Sales, Shivaji Chowk, Ulhasnagar 3. All types of EMI options available. आज ही आइए और कंज्यूमर अप्लायंस ले जाइए इजी EMI पर.
डोंबिवलीतील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपनेते आणि ज्येष्ठ शिवसैनिक सदानंद थरवळ यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला अखेरचा जय महाराष्ट्र म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि कल्याण डोंबिवलीचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केला. यावेळी त्यांच्यासह त्यांचा मुलगा अभिजित थरवळ आणि असंख्य शिवसैनिकांनीही हाती भगवा झेंडा घेत शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केला. सदानंद थरवळ यांनी शिवसेनेचे डोंबिवली शहर प्रमुख म्हणून अनेक वर्ष काम केलं होतं. शिवसेनेमध्ये उठाव झाला तेव्हाही त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्येच कायम राहून प्रामाणिकपणे आपलं काम सुरू ठेवलं. मात्र असं असूनही विधानसभा निवडणुकीत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने पक्षाच्या बाहेरून आलेल्या दीपेश म्हात्रे यांना डोंबिवली विधानसभा मतदारसंघातून संधी दिल्यामुळे ते पक्ष नेतृत्वावर नाराज झाले होते. अखेर व्यथित होऊन त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या सर्व पदांचा राजीनामाही दिला होता. त्यानंतर शिवसेनेचे मध्यवर्ती कार्यालय असलेल्या बाळासाहेब भवनात येऊन त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करण्याचा निर्णय घेतला.
खरं म्हणजे मागील 2-2.5 वर्ष मला असा वाटायला लागलं की एका चुकीच्या ठिकाणी मी होतो, कारण गेले 44 वर्ष शिवसेनेमध्ये काम करत असताना बरेच वर्ष शिंदे साहेबांबरोबर, डॉक्टरांबरोबर काम करत असताना सुद्धा एक पक्षाचं काम करत असताना म्हणून थांबलो. पण आता असं लक्षात आलंय की माझा तो निर्णय चुकला होता आणि त्या चुकलेल्या निर्णयाची दुरुस्ती करण्यासाठी म्हणून मी आज या शिंदे साहेबांबरोबर, डॉक्टरांबरोबर त्या शिवसेनेमध्ये काम करायचं आम्ही सगळ्यांनी ठरवलंय. आणि यापुढे भविष्यामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये, कल्याण डोंबिवलीमध्ये शिवसेना आपली कशी वाढेल ह्यासाठी आम्ही सर्वजण निश्चितपणे प्रयत्न करू. मी या ठिकाणी श्री एकनाथ शिंदे साहेब आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे आभार व्यक्त करतो.
आज सदा.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.